नमस्कार. नर्मदे हर. नर्मदा मातेला येऊन मिळणाऱ्या झरकल या नदीची उपनदी धावडी खुर्द म्हणून आहे. छोटीशी नदी आहे. वर्षभर जिथे पाणी वाहतं त्या प्रवाहाला नदी म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. परंतु अलीकडे या धावडी नदीचं पाणी आटलेलं आहे असं आपल्या लक्षात आलं आहे. आपण पूर्वी ते व्हिडिओ पण पाहिलेले आहेत. परंतु त्यासाठी एक सोपा उपाय असा आहे की लघुबंधारा घालणे. म्हणजे एका माणसाने एका तासामध्ये नदीतल्याच वस्तू वापरून बांधलेला हा छोटासा बंधारा असतो. त्यासाठी आपण आधी थोडंसं एक फुटभर खाली खणून त्याच्यामध्ये दगडं रचायला सुरुवात केली. परिसरातले छोटे छोटे दगड तिथं रचलेले आहेत आणि नदीपात्रातलाच गाळ, वाळू, आणखीन सुपीक माती ही आपण त्याच्यासाठी तिथे वापरतो आहे. ही जी वाळू किंवा माती आहे ही बनायला लाखो वर्ष गेलेली असतात. ती वाहून एकदा धरणामध्ये गेली किंवा समुद्रामध्ये गेली की आपल्यासाठी निरुपयोगी ठरते. आणि म्हणून आपण स्थानिक माती, वाळू आणि त्याचबरोबर परिसरामध्ये जी काही पालापाचोळा पडलेला असतो सागवानाचा, ती पानं टाकून त्याच्यावरती पुन्हा एकदा वाळू रचून अशा पद्धतीनं ह्या पाण्याची फक्त गती कमी करतो आहे, प्रवाह आपण अडवत नाही आहे, पाणी वाहत राहतं आणि त्यामुळे इथं जलसंधारण होऊन आसपासची जी झाडं आहेत किंवा आसपासची जी बीजगोळे आपण टाकले त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होतं वर्षभर. जरी आपल्याला वरून पाणी दिसलं नाही तरी जमिनीखाली हे पाणी अडवलं जातं आणि हा लघुबंधारा आपल्याला अतिशय उपयुक्त आणि उपकारक असा निश्चितपणे ठरतो. त्यामुळं जितक्या मोठ्या संख्येनं असे लघुबंधारे आपण बांधू शकू तितकं आपल्यासाठी ते अतिशय हिताचं असं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.